नमस्कार माझे नाव नेहा नरेंद्र कुलकर्णी मुक्काम पोस्ट कडगाव तालुका भुदरगड जिल्हा कोल्हापूर. मला सात वर्षापाठीमागे शुगर झालेली आहे. मी होमिओपॅथिक ॲलोपॅथिक इंग्लिश सर्व काही औषधं घेऊन बघितली पण मला त्याचा काही गुण आला नाही. माझा एच बी सी बारा पॉईंट होता. माझ्या उजव्या हाताच्या बोटं दोन्ही आखडली गेलेली. डॉक्टरनी मला सर्जरी करायला सांगितलेली पण मी काय सर्जरी केली नाही. समर्थ सोशल फाउंडेशनकडून मी हे दोन प्रॉडक्ट घेतले. मी हे दोन प्रॉडक्ट पाच महिने औषध घेतलं. त्याच्यानंतर माझा एच बी सी सहावर आला. सहावर आल्यानंतर मी त्याच्यानंतर तीन महिने औषध गोळ्या आणि हे औषधही बंद केलं पत्ते मोडलं. त्यानंतर माझा एच बी वन सी पाच पॉईंट चार आला. मला आता कुठल्याही औषधाची गरज नाही. माझ्या हातापायाची जळजळ कमी आली. माझे सगळे झोप लागत नव्हती. मला झोप लागायला लागली भूक लागायला लागली. तरी सर्व डायबेटिक पेशंटनी हे औषध घ्यावे.